राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ईटचे अधिकृत उमेदवार शुभांगी सुनील देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ईटचे पंचायत समिती उमेदवार बाळासाहेब खरवडे साहेब, पखरुड पंचायत समिती चे अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे प्रियंका प्रवीण रणबागुल ताई, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रवीण दादा रणबागुल साहेब, प्रताप भैया देशमुख साहेब, मधुकर मोठे साहेब, रणजित दादा मोठे, दासरावजी हुंबे साहेब, रविदादा पवार, अविनाश चव्हाण, काकासाहेब चव्हाण, बाळासाहेब खरवडे, सुनील देशमुख, अरुण मोठे, अरुण सोन्ने, वल्ली मामा, राजाभाऊ हुंबे, संतुराजे देशमुख, संजय असलकर, भाऊसाहेब चोरमले, येडके साहेब, दत्ता लवटे, राजाभाऊ भोयटे, सिद्धेश्वर लिमकर, नवू आप्पा भोयटे, रविराज पाटील, इम्रान पठाण, शीतल साहेब हुंबे, इर्शाद काजी, महारुद्र रसाळ, समाधान हाडोळे, संदीपान कोकाटे. कुणाचं नाव चुकून राहिलं असेल तर माफ करा, संजय बोराडे साहेब. त्याचबरोबर या कार्यक्रमाला सुकटा जिल्हा परिषदच्या आपले उमेदवार सुप्रिया संजीव पाटील या देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आरसोली पंचायत समितीचे आपले उमेदवार दत्ता विठ्ठल लवटे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि आपल्या पलीकडचे देवळालीचे पंचायत समिती उमेदवार कुमार शाहूराव तांबे असे दोन्ही तिन्ही सर्कलचे उमेदवार या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. पात्रूरचं आत्ताच संजू काकांनी सांगितलं की अमोल नारायण गोरे हे जिल्हा परिषदचे आपले उमेदवार आहेत कोकरूड पात्रूरचे. प्रदीप शेळके हे कोकरूडचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत आणि आंबी पंचायत समितीकडून प्रियंका युवराज गटकळ असे हे उमेदवार आपले या दोन्ही तिन्ही मतदारसंघामध्ये उभा आहेत. ईट हे मध्यभागी आणि मोठं मार्केट असणार गाव आहे आणि तिन्ही सर्कलचा संपर्क ह्या ईट गावाशी येत असतो. आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचं असं व्यापारी केंद्र देखील ईटकडे आपण या ठिकाणी पाहतो आणि या जिल्हा परिषदची निवडणूक आपली या ठिकाणी लागलेली आहे. काल आपले नेते दादांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण ईट येथे घेतला. अठ्ठावीस तारखेला दादांची दुःखद वार्ता सकाळी आपल्याला समजली. ती समजल्यानंतर सोशल मीडियावर पाहिल्यानंतर कुणीतरी खोडसाळपणा केलाय असं सुरुवातीला आपल्याला वाटत होतं, परंतु आपलं दुर्दैव ती बातमी खरी निघाली आणि महाराष्ट्रावर, सर्व नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर, आपल्या मतदारसंघावर दुःखाचा डोंगर कोसळला. आणि ह्या घटनेकडे कसं पाहायचं हा प्रत्येकाचं शून्य असं त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं होतं, आज देखील आहे. परंतु हे करत असताना जिल्हा परिषदचे देखील इलेक्शन लागलेलं आहे. दुखवटा तीन दिवसाचा आपण पाळलेला आहे. इलेक्शन नसतं तर माझ्या माहितीप्रमाणे ह्यातला एक माणूस सुद्धा महिनाभर घराच्या बाहेर निघाला नसता, अशी परिस्थिती आपल्या सर्वांवर आहे. परंतु आपले कार्यकर्ते या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते, जो पक्ष दादांनी घडवला, उभा केला, त्या पक्षाला ताकद देण्यासाठी आपण आजपासून प्रचाराच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. प्रचार करत असताना आपण सूचना दिल्या, कुठेही बँड वाजवू नका, कुठेही हलकी वाजवू नका, कुठं गुलाल टाकू नका, कुठं या ठिकाणी शांततेत फेरी काढा, घरोघरी जावा आणि मोजक्या ठिकाणी आपलं भाषणाच्या स्वरूपात म्हणणं मांडा. दुःखाची एकीकडे वेळ आहे, प्रचार पण करावा लागतो. अशा द्विधा मनस्थितीमध्ये आपण या ठिकाणी अडकलेले असताना सुद्धा आपण आज या ठिकाणी प्रचार सुरू केलेला आहे. माझे वडील कैलासवासी मारुतराव मोटे पप्पा यांचं असंच अकाली निधन झालेलं होतं. अठरा एकोणीस वर्षाचा मी होतो आणि त्यावेळेस वडिलांचं निधन झाल्यानंतर दोन तीन महिन्यातच दादांचं छोट्या मोठ्या कामाला माझी भेट होऊ लागली, त्यांचा संपर्क येऊ लागला आणि मोठे नेते काम कसं करतात याचा अनुभव मला त्या ठिकाणी आला. त्याच्यानंतर प्रत्येक छोट्या मोठ्या कामामध्ये, सार्वजनिक कामामध्ये, वैयक्तिक कामामध्ये, आपल्या मतदारसंघाच्या प्रश्नामध्ये त्यांची साथ आपल्या मतदारसंघाला आणि मला या ठिकाणी मिळाली. आपल्या मतदारसंघामध्ये दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार एकोणीस असेल, प्रत्येक वेळेस त्यांनी माझ्यावर आशीर्वाद ठेवला, आशीर्वाद दिला. आणि नुसता आशीर्वाद नाही दिला तर आपल्या मतदारसंघाची ही सर्वात महत्वाची काम आहे. मग शिराळा उपसा सिंचन असेल, आरळा उपसा सिंचन असेल, वेगवेगळी तळं असतील, ही कामं त्यांनी मार्गी लावली. दोनशे वीस सबस्टेशन सारखं एमएसईबीचं त्या ठिकाणी केंद्र मार्गी लावलं. अशी अनेक कामं आहेत, ती नावं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू वेळ घेणार नाही. सांगायचा उद्देश होता की ज्यावेळेस आपल्या मतदारसंघाला अडचण येईल, एखादी अचानक गोष्ट घडेल आणि आपल्याला कुणाला तरी संपर्क साधायचा असेल तर दादांना आपण सहज संपर्क साधू शकत होतो. आज आपल्यासमोर, माझ्या समोर आणि तुमच्या सगळ्या मतदारसंघांसमोर आज नेमकं जायचं कुठं हा प्रश्न पडलेला आहे. आपला प्रश्न कोण सोडवणार हा देखील प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी पडलेला आहे. त्याच्याबद्दलचा निर्णय आज उद्या नक्कीच होईल, त्याचा मी भाषणामध्ये उल्लेख करणार नाही. परंतु आपला पक्ष हा आपलं कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबातील प्रत्येक नेता ही आपली काळजी घेण्यासाठी सक्षम आहे आणि आपल्याला भविष्यामध्ये ह्या आधार शंभर टक्के या पक्षाच्या माध्यमातून मिळणार आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. दादांचा स्वभाव आपल्या सर्वांना माहित आहे. हक्काने प्रत्येकाला ते तोंडावर रागवत असत भैया, परंतु मला इथं सांगावं असं वाटतं, अनेक जणांना मग आमदार असू, मंत्री असू, चुकला की मग काही खरं नाही. परंतु माझ्यावर दादा ह्या वीस तीस वर्षामध्ये एकदाही रागवलेले नाहीत भैया. आपण रागवून द्यायचा वेळच त्यांच्यावर आणली नाही. त्यांच्या पद्धतीनंच काम त्या ठिकाणी केलं आणि अनेक आठवणी आहेत, ते आज मी काही जास्त बोलत नाही. आज जिल्हा परिषदचा आपला प्रसंग आहे. जिल्हा परिषद आपल्या दृष्टीनं अतिशय महत्वाची अशी निवडणूक आहे, कारण प्रताप भैयांनी सांगितलं की बेरोजगारीचा प्रश्न हा आपल्या मतदारसंघातला आणि महाराष्ट्रातला, देशातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. नोकऱ्या सगळ्यांना लागू शकत नाही आणि मग तरुणांना उभं राहायचं असेल तर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा योग्य वापर केला तर तरुणांना छोटा मोठा व्यवसाय, ट्रेनिंग किंवा ते सक्षमपणे उभा राहण्याचं एक सत्ता केंद्र म्हणजे जिल्हा परिषद या ठिकाणी आहे. ह्याचा अभ्यास जो करेल तो नक्कीच अनेक जणांची कामं वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी करू शकतो.
समाज कल्याणचा वेगळा निधी असतो, बांधकामचा वेगळा निधी असतो, शिक्षणाचा वेगळा निधी असतो, आरोग्याचा वेगळा निधी असतो. आणि आपली कामं पुण्या मुंबईला नसतात, याच ठिकाणी असतात. आणि ती करण्याची त्याचा अभ्यास असणारी मंडळी आपल्याकडे. प्रतापभैया देशमुख माजी सभापती होते, भरपूर जिल्हा परिषद मेंबर होते. काही मेंबर नसले सुद्धा राजाभाऊ कोकाटे सारखे निधी कसा आणायचा हे त्यांना माहिती आहे. आणि आपल्या मतदारसंघाचा विकास कसा करायचा हे देखील आपल्या लोकांना या ठिकाणी माहिती आहे. आणि एक सक्षम टीम आपल्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं या ठिकाणी आहे. हे करत असताना आपल्या मतदारसंघाचा सर्वात महत्वाचा प्रश्न काय होता तर तो म्हणजे सिंचनाचा. माझे वडील कैलासवासी मारुत्र मोठे बाप्पा यांनी संगमेश्वर प्रकल्पाचं काम सुरू केलं, ते काम पूर्ण झालं, त्या धरणामध्ये पाणी साठलं आणि आज शाश्वत पाणी ज्याच्यातून विकास शाश्वत होतो ते संगमेश्वर प्रकल्प आपल्याला आज देखील पाहायला मिळतो. माझे वडील जाऊन अनेक वर्ष झालं, परंतु आज देखील लोक हे धरण बाप्पाच्या काळामध्ये मार्गी लागलं हे सांगतात. आणि खऱ्या अर्थानं एखादा भागाचा विकास व्हायचा असेल तर सिंचन क्षेत्र वाढल्याशिवाय त्या भागाचा विकास होत नाही, ही खरी परिस्थिती आहे. आपला ईटचा व्यापार का वाढला, आज ईटला मार्केट का आलं, तर संगमेश्वर प्रकल्पासारखा प्रकल्प आपला या ठिकाणी झाला म्हणून आपलं मार्केट वाढलं. ते माझे वडील कैलासवासी मारुत्र मोठे पप्पा यांच्या काळामध्ये झालं. त्याच्यानंतर तुम्ही सर्वांनी मला देखील आशीर्वाद दिला. त्यावेळेस उभाच्या वाडीचा तलाव आपण पूर्ण केला, गिरजगावचा तलाव पूर्ण केला, घुलेवाडीचा तलाव पूर्ण केला आणि इराच्या वाडीचा तलावाचं काम सुरू केलं. पन्नास टक्के काम झालं, परंतु आज देखील ते काम रखडलेलं आहे. माझा निवडणुकीमध्ये पराजय झाला नसता तर इराची वाडीचं सुद्धा काम पूर्ण झालं असतं. आणि मला या ठिकाणी सांगायचंय भैया, आता मागं सिंचन झालं, आता पुढं काय, तर इराच्या वाडीचा तलाव आपल्या तिन्ही तालुक्यांमध्ये संगमेश्वर नंतर सगळ्यात मोठा तलाव आहे. म्हणजे आपल्या ईटच्या जवळच हा तलाव आहे, जरी दुसऱ्या जिल्हा परिषदला असलं आणि ते जर काम झालं तर आपल्या ईटचा व्यापार दुप्पट तिप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशी शाश्वत कामं करण्यासाठी आपण या पक्षाच्या मागे खंबीर उभा राहावं ही विनंती मला तुम्हाला करायची. शेतकऱ्याचा दुसरा प्रश्न असतो विजेचा. आपण सुकटा असेल, एस वन डी असेल, असे दहा बारा तेहतीस केवी आपल्या मतदारसंघामध्ये केले, दोनशे वीस केवी सबस्टेशन केलं.
आणि विजेचा प्रश्न सोडवला. त्यामुळे शेतकऱ्याला पाणी मिळालं, वीज मिळालं. पाणी आणि वीज मिळाल्यावर आपल्या भागामध्ये सर्वात जास्त ऊस झाला. मग ऊस कसा शेतकऱ्याचा शेतातून काढायचा, त्यासाठी बाणगंगा कारखान्याच्या माध्यमातून माझे वडील कैलासवासी मारुतराव मोठे पप्पा यांनी लायसन आणलं होतं, त्याचं काम आपण केलं. दुष्काळामुळे त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या, तिथं परत दादांनी आपला हा कारखाना त्या ठिकाणी चालवायला घेतला आणि आज जवळजवळ सहा ते सात हजार प्रत्येक दिवस क्रशिंग आपल्या या कारखान्याचं होत आहे. नुसतं आपल्या भागातला ऊस आपल्या कारखान्याला गेला नाही, तर आपल्या ईट आणि परिसरातला, मग लांजेश्वर असेल, कोकरूड असेल, डोकेवाडी असेल, एकाच कारखान्याला एकाच वेळेस सगळ्यांचा ऊस जाऊ शकत नाही. म्हणून आपण आपला पंचवीस टक्के पन्नास टक्के ऊस काही अंबालिकाला पाठवला, काही दौंडला पाठवला आणि आपल्या लोकांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं. शेतकऱ्याला सिंचनाची सोय केली, एमएसईबीची केली, त्यांच्या ऊसाला योग्य भाव मिळायची केली. ह्या गोष्टीचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आज आपली पहिली सभा आहे, आपल्यावर दुःखाचं डोंगर आहे, त्यामुळे दुसऱ्यांवर टीका करण्याचा विषय माझ्याकडून जास्त येतच नसतो. पंधरा वर्ष भैया मी कुणावरच टीका केली नाही, परंतु तरी आमदार झालो. एकावरही टीका केली नाही तरी आमदार झालो. टीका केल्याने फक्त शिट्ट्या आणि टाळ्या भाषणामध्ये मिळतात, मतदान मिळत नाही. आणि म्हणून या गोष्टीचं आपण भान ठेवावं. एखाद्याने जास्त केलं तर त्याला देखील उत्तर चांगल्या पद्धतीनं आपण देऊ. परंतु आज सुरुवात आपली झालेली आहे, दुःखद प्रसंग आहे, जास्त या ठिकाणी बोलणं उचित होणार नाही. अनेक योजना दादांनी राबवल्या, परंतु लाडकी बहीण सारखी महत्वाची योजना राबवली आणि या लाडक्या बहिणीचा त्यांचा लाडका भाऊ आज त्यांच्यामध्ये नाही. महिलांनी या सर्व गोष्टीचा विचार करावा. ही योजना कशी चालू झाली, कशी दादांनी चालू ठेवली, या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करावा. जास्त लांबलचक मी बोलणार नाही. आपले या इलेक्शनमध्ये बहुजन वंचित आघाडी बरोबर युती झालेली आहे.
प्रियंका प्रवीण रणबागुलताई त्या ठिकाणी पंचायत समितीला उभा आहेत. रणबागुल साहेब माझ्या विरोधात आमदारकीला उभा होते. एखादा माणूस आपल्या विरोधात उभा राहिला की मग माणसाचं त्या ठिकाणी परत लवकर जमत नसतं, परंतु दुसऱ्या दिवशीपासून आम्ही एकमेकाच्या संपर्कात होतो, कारण स्वभाव एकमेकाचा जुळला की ती कायमस्वरूपी जुळत असतो. चांगली माणसं जवळ करण्याचं काम आपण करत असतो. त्यांच्याकडूनही तशा पद्धतीची भूमिका या मिळाली. आणि रणबागुल साहेबांना सांगितलं, आज सांगायचंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बहुजन वंचित आघाडी प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या युतीचा जो फॉर्म्युला तुम्ही आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे तो महाराष्ट्रामध्ये सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. कुठंतरी सुरुवात व्हावी लागत असती, ती आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी सुरू झाली. त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. सर्व धर्म समभाव मानणाऱ्यापैकी ते आहेत, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारे ते आहेत. कुठलंही काम सांगितलं तर काम मार्गी लावण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. बाळासाहेब खरवडे आपले डोकेवाडी सारख्या खेडेगावातून पुण्याला गेले, पुण्याला जाऊन मोठा व्यवसाय केला आणि तिथं जरी करत असले तरी आपल्या गावामध्ये येऊन गावाची सेवा ते पाच वर्षापासून या ठिकाणी करतायत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून छोट्या मोठ्या गोष्टी कशा पद्धतीनं मार्गी लावायच्या हे त्यांना माहित आहे. आणि आपले शुभांगीताई सुनील देशमुख, सुनील देशमुखांना देखील दांडका या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदचा अनुभव आहे. अशी एक चांगली टीम आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही कामं करण्यासाठी आम्ही तुम्हाला कधीही या ठिकाणी गिरवलीला पाच मिनिटात भेटू शकतो. तिकडं पाच मिनिटात आला की मी भेटतो आणि तिकडं पाच मिनिटात गेले की रणबागुल साहेब भेटतायत त्यांच्या गावामध्ये. अशी एक चांगली टीम आपण या ठिकाणी दिलेली आहे. पहिली सभा आहे, विरोधकावर मी काय बोलणार नाही, प्रसंगी तसा नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये ते जे जे बोलतील त्याच्यावर उत्तर नक्कीच दुसऱ्या कुठल्या तरी सभेमध्ये आम्ही देऊ, हे तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. जास्त न बोलता आपले तिन्ही उमेदवार शुभांगी सुनील देशमुख यांचं चिन्ह घड्याळ आहे, बाळासाहेब खरवडे त्यांचं चिन्ह घड्याळ आहे, यांना आपण मतदान करावं. त्याचबरोबर प्रियंका रणबागुलताई यांचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे, हे आपण आवर्जून प्रत्येक गावामध्ये सांगणं गरजेचं आहे, कारण त्या ह्याच्यामध्ये ते चिन्ह क्लिअर आपल्याला दिसणार आहे, परंतु आपण त्या पद्धतीनं गावागावामध्ये जाऊन त्याचा प्रचार या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. पातूरचे संजू काकांनी सांगितलं की दत्ताभाऊ भोरे, आपले प्रदीप या ठिकाणी शेळके आणि तिकडं गटकळ असे तिन्ही उमेदवार राष्ट्रवादीच्या माध्यमातून उभा आहेत. सुकटा सर्कल आपल्या जवळच आहे, तिथं संजय पाटील यांच्या मिसेस उभा आहेत, त्यांचं नाव सुप्रिया संजीव पाटील आहे. सुकट्याचे दत्तात्रय लवटे आहेत. आरसोली पंचायत समितीचे कुमार शाहूराव तांबे म्हणजे राहुल पाटील म्हणून ज्यांना आपण ओळखतो, अशी एक चांगली टीम आपण या ठिकाणी दिलेली आहे. आणि भविष्यामध्ये ईट शहराचा, ईट परिसराचा विकास करण्यासाठी आपण ह्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.